नमस्कार, शिव रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक वाटी पोह्यांपासून एकदम पौष्टिक आणि चटपटीत असा नाश्ता. अगदी घरामधल्या साहित्यामध्येच आपण हा नाश्ता बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि शिव रेसिपीज या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी पटकन सबस्क्राईब करा. तर वेळ न घालता आपण इथे रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तर आता आपण इथे साहित्य पाहून घेऊ. अगदी आपल्या घरामध्ये जे साहित्य असते तेवढ्या साहित्यामध्ये आपली ही रेसिपी बनवून तयार होते. तर त्यासाठी बघा इथे मी बारीक चिरलेलं बीट घेतलेलं आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतला, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतले, एक वाटी पोहे, एक बारीक चिरलेलं टोमॅटो, दोन चमचे बेसन पीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. तुम्ही जर हा नाश्ता लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर तुम्ही तिखट स्किप केलं तरी पण चालतं आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. तर आता बघा इथे हे पोहे आपण इथे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे कागदी पोहे वापरलेले आहेत, तुम्ही कुठलेही जाड पातळ पोहे वापरू शकता. तर हे पोहे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. याच्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचे. बघा अजिबात याच्यामध्ये कसलंही पाणी ठेवायचं नाही. आणि आता हे पोहे आपल्याला एक थोडेसे असे हाताने चोळून एकजीव करून घ्यायचे आहेत. हे कागदी पोहे असल्यामुळे पटकन असे एकजीव झाले. जर तुम्ही जाड पोहे वापरत असाल तर थोडेसे जास्त असे चोळून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घ्यायचे. तर बेसन पीठ टाकून घ्यायचं. बेसन पिठामुळे छान असा घट्टपणा येतो. नंतर दोन चमचे घेतलेलं तांदळाचं पीठ टाकायचे. तांदळाच्या पिठामध्ये छान असा कुरकुरीतपणा येतो. जर नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. बारीक चिरलेला कांदा टाकायचा, एक बारीक चिरलेलं टोमॅटो टाकले. तुम्ही याला आणखी पौष्टिक बनवण्यासाठी याच्यामध्ये बारीक चिरून किंवा किसलेलं गाजर टाकू शकतात, बारीक चिरून कोबीसुद्धा टाकू शकतात. तर बघा इथे मी बारीक चिरलेलं बीट टाकले, भरपूर कोथिंबीर टाकली आणि फक्त एक मिरची टाकली आहे. इथे मी जास्त तिखट नाही बनवणार. तर थोडीशी पिकलेली मिरची होती ती एकदम बारीक कट करून याच्यामध्ये टाकून घेतली. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पोहे हे भरपूर पाणी शोषून घेत असतात, तर त्यासाठी परत आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणखी या पिठाचा एकजीव करून घ्यायचा आहे.
तर एकदम जास्त पाणी टाकू नका, अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे असंच एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मला अर्धी वाटी पाणी लागलं होतं. तर पोहे वेगवेगळे असतात तर पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला इथे एकदम जास्त पाणी न टाकता थोडंच पाणी टाकून हे एकदम असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता त्याच्यामध्ये आपण बीट टाकलं होतं, त्याच्यामुळे याचा कलर एकदम असा छान आलेला आहे. तर जास्त पसारा न करता अगदी थोड्या साहित्यामध्ये आपली ही रेसिपी बनवून तयार होते. तर मीठ टाकायचं आपलं विसरलं होतं, तर याच्यामध्ये एक चमचा मी मीठ टाकून हे याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकतात पीठ आपल्याला कसं बनवायचं आहे. हे एकदम जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अगदी मिडियममध्ये हे पीठ असं बनवून घेतलं आहे. आता इथे मी डोशाचा तवा वापरत आहे, तुम्ही कुठलाही आपला साधा तवा वापरू शकतात किंवा पॅन घेऊ शकतात. तर याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आपल्याला एकदम असं तेलकट हा नाश्ता बनवायचा नाही, अगदी दोन चमचे तेलामध्ये आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. तर तेल आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम मिडियमच ठेवायचा आहे, गॅस एकदम फुल करून घ्यायचा नाही. तर बघा या पिठाचा आपल्याला एकदम असा छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि या पॅनमध्येच असा पसरून घ्यायचा आहे. हाताला जर चिटकत असेल तर थोडासा पाण्यामध्ये हात आपला ओला करून घ्यायचा आहे आणि असंच पसरून घ्यायचं आहे. तुम्ही याला पोह्याचा उत्तप्पासुद्धा म्हणू शकता. हा उत्तप्पा तुम्ही दीड ते दोन वर्षाच्या वरील मुलांसाठी सुद्धा देऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या घाई गडबडीत जर समजत नसेल की नाश्त्याला काय बनवायचं तर याच्यासाठी तुम्हाला कसलीही पूर्वतयारी करून ठेवायची गरज नाही. अगदी घरात आहे त्या साहित्यामध्ये झटपट हा नाश्ता आपला बनवून तयार होतो. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे तुम्ही मोठ्या आकारामध्ये सुद्धा हा उत्तप्पा बनवून घेऊ शकता आणि तुमच्या पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये जेवढे बसतील तेवढे तुम्ही असे तयार करून घेऊ शकता.
दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. तर लहान मुलांना अशाच नवनवीन गोष्टी ट्राय करायला आवडतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. लहान मुलं पोहे जर केले तर खूप आवडीने खात नाहीत, तर पोह्यापासूनच त्यांना असा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, त्यांनासुद्धा खूप आवडेल. दिसायलासुद्धा एकदम छान दिसतो, एकदम पौष्टिक आहे आणि चवीलासुद्धा एकदम अप्रतिम असा लागतो. तर बघा इथे आपल्याला आता इथे अजिबात गॅस कसलाही फुल करून घ्यायचा नाही, एकदम मीडियम गॅसवरच छान असा खरपूस रंग येईपर्यंत एका साईडने आपल्याला प-, परतून घ्यायचा आहे. पलटायला कसलीही घाई करायची नाही. एक दीड मिनिट असा छान परतल्यानंतर आपल्याला याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा छान असा खरपूस असा आपला हा उत्तप्पा इथे बघा परतलेला आहे. तर एकदम सहज असा पलटी होत आहे, अजिबात कसलाही आतमधून तुटत नाही. रंगसुद्धा एकदम असा छान आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा असंच आपल्याला एक दीड मिनिट लो मिडियम गॅसवरच परत एकदा हा उत्तप्पा परतून घ्यायचा आहे. इथे मी परत एकदा एक चमचा तेल टाकलं आहे. तुम्ही नाही टाकलं तरीही चालतं, कारण आपल्या या तव्यामध्ये अगोदरच तेल आहे. तर बघा दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा आपला उत्तप्पा आता तयार झालेला आहे. बघा एकदम असा दिसायला सुद्धा छान दिसतो आणि एकदम पौष्टिक आहे. आता हे सगळे उत्तप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याचप्रमाणे राहिलेले सुद्धा पिठाचे मी असेच हे उत्तप्पे बनवून घेते. परत त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असेच लहान लहान आकारामध्ये हे उत्तप्पे असे छान पसरून घ्यायचे आहेत. एकदम हाताला जास्त पाणी लावू नका, अगदी थोडासा हात आपल्याला पाण्यामध्ये ओला करून एकदम हलक्या हाताने हे पसरून घ्यायचे आहेत. आणि पलटी करायला कसलीही घाई करायची नाही. छान खरपूस रंगावर एका साईडने परतले की नंतर दुसऱ्या साईडने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. तर बघा असे याप्रमाणे इथे मी दुसरे राहिलेले सुद्धा उत्तप्पे असेच पसरून घेतले. छान खरपूस रंगावर मस्त असे भाजून घेतले. आता आपले इथे सर्व उत्तप्पे असे तयार झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.